तर हाय मित्रांनो, आज ना मी वाटाण्याची आमटी बनवणार आहे. काय काय टाकणार आहे त्याच्यात तुम्हाला सांगते. आणि ही वाटाण्याची आमटी तुम्ही बनवून खाता का नाही सांगा मला कमेंटमध्ये. तर ह्याच्यात बघा चार वाटाणे, सॉरी चार मिरच्या, चार मिरच्या आणि एवढेसे वाटाणे आहेत बघा.
मिरची वाटाणे.
म्हणजे जेवढी तुमची भाजी असेल तेवढी क्वांटिटी. आणि हे अद्रक लसूण, खूप छान आमटी बनते. आणि कोथिंबीर, कोथिंबीर जरा जास्तच टाकायचे वरनं टाकायला. आणि हे काड्या आहेत ना ते मिक्सरमधनं काढू. आणि जिरं, जिरं बघा एवढं. पहिले काय करते, हे मिक्सरमधनं हे नुसतं ह्याचीच चटणी बनवून वेगळं काढते. त्याच्यानंतर अबडधोबड हे पण वाटून घेते थोडंसं. आलेच पाच मिनिटात.
अग वाटाणा कसे ते तसेच आहे की.
हा अबडधोबडच वाटायचं ना. तर बघा हे मिरचीचा ठेचा मस्त वास येते, खाऊशी वाटते. थोडं काढून ठेवणार आहे मी चपाती बरोबर खायला. आणि हे बघा कसं ओबडधोबड वाटले. आता डायरेक्ट आपल्याला फोडणी द्यायची आहे. आणि हे पण धुवून टाकणार आहे मी. बस.
मी बुद्धाने चिप्स खायला लागली म्हणून आवाज येत असेल.
तर मित्रांनो मस्तपैकी आता बघा सगळी तयारी झालेली आहे. बघा कांदा टम बाळा मोबाईल पकड. कांदा टोमॅटो आणि हे चटणी आपली अद्रक लसूण कोथिंबीर सगळं नाही का मिक्समध्ये.
या काय
कढई गरम झालं ना, थोडीच करायची आपल्याला, कारण उपवास आहे आपला, तर एवढं काही जास्त जाणार नाही आपल्याला, एक टायमापुरतं. तर येत ना बघा ना, हो का तेल टाकले थोडंसं जास्त. आणि ह्याच्यात आपण टाकणार आहे थो थोडंसं जिरं, थोडंसं
जिरं, मोहरी
कढीपत्ता टाकते थोडं. हे गावाकडनं कढीपत्ता आणलेला आहे, हे दीदीच्या मैत्रिणीकडनं कढीपत्ता आणि कोथिंबीर आणलेलं आहे. तर आता कांदा टाकते इकडे.
टाक, उडतं ते मी दाखवते.
कसं वाटतंय? छान वाटतंय ना? मस्त वास येतं ना? बघा. आणि ह्याच्यातच आता मसाला पण टाकणार आहे. थोडंसं मला खायला ठेवणार आहे मी. बघा, मला खूप आवडतं. खा टोमॅटो. अरे वाकडी झाली. खूप सुंदर वास येते. सर मग आणि टोमॅटो पण टाकते आता. वास छान येते ना?
हम्म.
आता हे फायनली हे पण टाकते बघा. आणि हळद.
नीटच नाही दिसत आहे मम्मी.
हम्म
लाईट नाही ना.
हम्म पुस ना तो.
पुसलं ना.
हे बघा, हे फायनली पाणी वरते. ह्याला वाटाण्याची आमटी म्हणतात बाळा.
वाटाण्याची आमटी.
हम्म आणि वरण कोथिंबीर. अजून जरा वाढवू का जरा? पाणी लयच कमी वाटते. हा थोडी वाढवते.
हा.
मला आवडते म्हणून बनवल्याच.
फर्स्ट टाइम मम्मीने बनवली ही भाजी. म्हणजे मम्मी बोलते की मी बनवत असती, पण मी तर फर्स्ट टाइम खाते. म्हणजे मम्मी पहिले बनवते.
बघा, मीठ टाकायचंय.
चवीपुरतं.
बघा मीठ, बस. टेक्स्चर बघा ना कसं आलंय भाजीचं, मस्त. खायला लय चवदार लागते ही आमटी. उकळू द्या आता दहा मिनिटं. फायनली आमटी मस्त उकळायला लागली. काय टेक्स्चर आले बघा, एक नंबर. आणि खूप सुंदर लागते बरं का ही आमटी, जे एक नंबर टेस्टी टेस्टी लागते. कधी करून बघा तुम्ही.
एक दहा मिनटं उकळायचं आणि तयार आपली आमटी. आता तुम्ही म्हणाल आज कसं काय आमटी बनवलं, तर मला आज खाऊशी वाटलं. म्हणजे ॲक्च्युली मी ना आज वाटाणा आणि बटाटा टाकून मिक्स भाजी करणार होते, पण मला आज नको वाटली ती भाजी करायचं, कारण आपण नेहमी तेच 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 खातो, जरा काहीतरी चेंज म्हणून मी म्हणलं आज असं प्रकारे वाटाण्याची आमटी बनवायचं. आणि हे माझी मम्मी बनवायची अशी, तर मला ज्या सवय आहे ह्यांना नाही माहिती, म्हणजे ह्यांना ह्यांना नाही आवडत, ह्यांना वाटाणा बटाट्याचीच भाजी आवडती, नाही तर वाटाणा पनीरची भाजी आवडते. पण मी म्हणलं आज मला अशी भाजी खाऊशी वाटली, तर हे पण म्हणलं ठीक आहे चल जाऊ दे, तुझ्या आज मर्जीने बनव. तर फायनली मी बनवले खरं, पण मला ना टेन्शन आले ते खातात का नाही, आणि खाल्लं तर खातील, नाही तर अर्धी एक चपाती खातील बस. आणि त्यांचं जेवण पण थोडंच आहे, बघू आता काय काय काही ना. पण आज मी माझ्या मर्जीचं बनवलंय, आपल्याला पण जीव आहे का नाही, आपल्या पण मर्जीचं बनवायचं का, प्रत्येक वेळी त्यांच्याच मर्जीचं बनवायचं म्हणजे काय. पण आज माझा तो उपवास आहे, तुम्हाला तर माहिती आहे शनिवारचा उपवास असतो, तर त्यामुळं आज मी माझ्या आवडीची भाजी बनवली. तर आता बनवायच्या आहेत चपात्या, तर बघू चला.
आता मम्मी चपाती करायला लागली.
पीठ बघा एवढं मळालेलं आहे, अजून थोडं मळून घेते. तुला दिदे तू ना ब्लॉग
मम्मी व्हिडिओ चालू आहे.
बरं ठीक आहे, राहू दे त्यांना पण ऐकू दे. आम्हाला आमटी बघा किती छान झालेली आहे, बघू शकता तुम्ही, मस्त टेक्स्चर आले बघा, कलर पण भारी आले आणि खूप टेस्टी झालं असं दीदी म्हणते. बघू आता दीदी भांडे घासून घे चल तेवढे.
बघा आता इथं मी भांडे घासते.
हम्म स्वयंपाकाचे थोडेच भांडे पडलेले आहेत, तेवढेच भांडे घास, कारण ना आता बघा स्वयंपाक घरात तयार आहे. मैत्रिणीचा फोन आलाय, स्वामींचा तिथं महाप्रसाद आहे, चल जेवायला, स्वामींच्या मठात चल जाऊ जेवायला.
स्वामींच्या मठात.
तर मी म्हणलं स्वयंपाक तयार आहे, तर ती म्हणली माझा पण स्वयंपाक तयार आहे, पण महाप्रसादाला नाही नाही म्हणायचं चल. तर आता मी काय करू सांगा तुम्ही. तर मी आणि मी म्हणलं नको, मी नाही का म्हणजे स्वयंपाक तयार आहे नको म्हणलं, तर दीदी म्हणते नाही चल चल, ठीक आहे मग मी ऐकते म्हणलं, तेवढे चार भांडे घास मगच मी येते. तर दीदी फायनली भांडे घासायला तयार झालेली आहे, थोडेच भांडे पडलेले आहेत बघू शकता तुम्ही, तेवढे भांडे घासून झालं की हा, आणि संध्याकाळचे भांडे तर बघू आता मी तर प्रसाद आहे म्हणलं तर नाही म्हणता येणार नाही स्वामींचा, तर मी जाते, तर उपस्थितच सोडून येते आणि परत घरी आले की थोडंसं खाते घरातलं थोडंसं, म्हणजे नाही का एवढं, हा तर खाते मी.
मगाशी पण मी घासले होते. घरातलं जेवण आमटी आमटी एवढं केली मम्मीने प्रेम.
तर चला मग भेटू आपण तिथं.
तर आम्ही स्वामींच्या मठात आलोय. इथं देवीचे दर्शन पण घेतलं. स्वामींचं मठ इथे. तर स्वामींचं घ्या दर्शन.
श्री स्वामी समर्थ. कधीपासून सुनते तर बघू शकता. पाण्यात हात ना. तर बघा इथं आलो जेवायला, तर गर्दी इथं भरपूर गर्दी आहे. बघा इतकी गर्दी, इतकी गर्दी. काय हा थांब ना, फुल गर्दी आहे. आमचा नंबर कधी लागतो काय माहिती, इथून तिथून सगळीकडे. अजून तुम्हाला दाखवते मी. बघा इकडं पण गर्दी आहे आणि अजून बघा तिकडं पण आहे, तुम्हाला दाखवते मी अजून. दरवर्षी जेवण असतं बरं का. गेल्या वर्षीचा पण तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल. बघा अख्ख्या रोड पॅकअप आहे. लापसी आणि बटाट्याची भाजी, भाजी खूप सुंदर झाली म्हणतात. तर फायनली मी जेवायला लागले, या जेवण करायला. तर पहिलं बटाटा आणि भाजी खाते.
मला एक अय अय एक दे ना.
या जेवण करायला.